Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण मांदेली फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. मांदेली घेतलेले आहेत मी, साफ करून घ्यायचे आहे. त्याला खवलं वगैरे असतात छोटी छोटी, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे एक चम्मच, हे रवा घेतलेला आहे तीन चम्मच, तांदळाचं पीठ तीन चम्मच. तुम्हाला नुसता रवा लावायचा असेल तर रवा सुद्धा लावू शकता, तांदळाचं पीठ लावायचं नसेल तर. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, अर्ध लिंबू घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. पहिले हळद लावते घेते, घरगुती कोळी मसाला, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, लिंबू पिळायचं आहे अर्ध लिंबू. लिंबाच्या जागेवर तुम्ही कोकम किंवा चिंच पण लावू शकता. हे पहिलं मिक्स करते. आता आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे. पावसाळ्यात डोलीची छान अशी फ्रेश मांदेली भेटतात. आता आपला मसाला लावून झालेला आहे मांदेलीला. आता पंधरा मिनिटं तरी आपल्याला ठेवायची आहे तशी मसाल्यामध्ये, मग आपण फ्राय करून घेऊया. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत मॅरिनेशनमध्ये ठेवले आपण. तर आपण हे रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेऊया आपण पहिले मांदेलीला. हे मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा मीठ घालते आणि तवा ठेवलेला आहे मी गरम करायला. असं मांदेली घेऊन रव्यामध्ये असं घोलवायचे आहेत. तांदळाच्या पिठाच्या रव्याच्या मिश्रणामध्ये असे घोलून घ्यायचे आहेत मांदेली पहिले.
डीप फ्राय न करता मी तव्यावर दाखवते, शॅलो फ्राय करून तरीसुद्धा कुरकुरीत होतात. अशा प्रकारे मी सगळ्याला पीठ आणि रवा लावून घेते. तर अशा प्रकारे पीठ लावून घेतलेलं आहे, रवा आणि पीठचं मिश्रण. आता आपण फ्राय करूया. तवा गरम झालेला आहे, तेल घालायचं आहे आणि असे टाकायचे आहे तव्यावर तळ तळण्यासाठी. मांदेली पटापट फ्राय होतात, कारण छोटी फिश आहे ही, तर लवकरसुद्धा बनतात, ती तयार होतात. तेल पसरवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. जेवढे तव्यामध्ये बसतील एवढी मी टाकते. आपण तेल सोडूया. दोन मिनिटांनी पलटून घेऊया. हे बघा, अशी पटापट पलटून घ्यायची. चार ते पाच मिनिटात आपली मांदेली तयार होतात. अशा प्रकारे सगळी पलटून घेते. सगळी पलटून घेतलेली आहेत मी. तर या दोन ह्या साईडने दोन मिनिटं आपण शिजवायचे आहेत, तर अजून एकदा पलटायचे आहेत. तर अजून दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, आपण पलटून घेऊया. आता पलटून झाली, आता दोन मिनिटांनी आपली मांदेली फ्राय तयार होतील. मग आपण सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे आपली मांदेली फ्राय तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.